नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही इथं पाहू शकता की हे जे आहे तर हे हे आहे निवडुंगाचे पानं. निवडुंगाचे पान आपण आणलेले तर राहुरी कृषी विद्यापीठातून, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून जे आपण हे निवडुंगाचे पाने आणले आहेत. तर ह्या निवडुंगाचं तुम्ही जे पाहिलं असेल की याला खूप मोठ्या प्रमाणात जे आहेत जे आहेत ते काटे असतात. तर ही विद्यापीठानं जे संशोधित संशोधन केलेलं आहे ह्या निवडुंगावर, तर निवडुंगाला ह्या कसल्याही प्रकारचे काटे नाहीत. हे बघा, पाहू शकता की कसल्या प्रकारचे काटे नाहीत. तर ह्या निवडुंगाची आपण लागवड जे आहे तर अशा प्रकारे इथं जमिनीमध्ये लागवड केलेली. तर याचा वापर आपण आहे तर शेळीपालनामध्ये चाऱ्यासाठी करणार आहोत. आपण इथं पाहू शकता की तुतीची पण लागवड केलेली आणि दशरथ घास आणि स्मार्ट नेपियर या विविध प्रकारच्या चाऱ्याची लागवड केलेली आहे. आणि आपण नवीन एक चारा आणलेला आहे, पाहू शकता इथं की आपण जे आहे निवडुंग निवडुंग पण याची लागवड केलेली आहे.